तुम्हाला संकटाने घेरलंय का? रात्री झोप लागत नाही का? तर खंडोबाचा हा गुप्त मंत्र तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. येळकोट येळकोट जय मल्हार. हा मंत्र आहे ओम नमो मल्हारी मार्तंडाय रात्री शांतिदाय नमः. हा कमी प्रचलित मंत्र खंडोबाच्या मार्तंड भैरव स्वरूपाला समर्पित आहे. रात्रीच्या अंधारामध्ये भीती, चिंता आणि नकारात्मकता दूर करून हा मंत्र तुम्हाला शांती, संरक्षण आणि समाधान देतो. तर चला प्रथम खंडोबाचा जयघोष करूया. येळकोट येळकोट जय मल्हार. आता डोळे बंद करा, खंडोबाचं तेजस्वी रूप मनात आणा आणि या मंत्राची शक्ती जाणून घ्या. खंडोबा आपला मल्हारी फक्त संकटाचा नाश करणारा योद्धा नाही, तर भक्तांच्या आयुष्यामध्ये समृद्धी आणणारा दाता आहे. हा मंत्र खास आहे कारण तो तुमच्या मनातील चिंता आणि आर्थिक ताण कमी करतो आणि खंडोबाची कृपा तुमच्या जीवनामध्ये आणतो. रात्री जपताना खंडोबाचं तेजस्वी रूप, त्याचा घोडा, हातातील तलवार आणि भंडाऱ्याचा पिवळा रंग डोळ्यासमोर आणा. तुम्हाला वाटेल खंडोबा तुमच्या पाठीशी उभा आहे, तुमच्या संकटाशी लढतोय. हा मंत्र जेजुरीच्या काही भक्तामध्ये गुप्तपणे जपला जातो आणि त्याची शक्ती आज तुमच्यापर्यंत पोचली आहे. श्रद्धेने जप करा आणि खंडोबाचा चमत्कार अनुभवा. खंडोबाच्या या गुप्त मंत्राने तुमचं मन भक्तीने भरलं असेल. रात्री ओम नमो मल्हारी मार्तंडाय रात्री शांतिदाय नमः हा मंत्र जपून खंडोबाची कृपा मिळवा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून खंडोबाच्या चमत्काराची गाथा सर्वांपर्यंत पोहोचवा. येळकोट येळकोट जय मल्हार. ओम नमो मल्हारी मार्तंडाय रात्रि शांतिदाय नमः. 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 ओम नमो मल्हारी मार्तंडाय रात्रि शांतिदाय नमः.